हाय, नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे सोमवार आणि आता वाजलेत 11 वाजलेत आणि आज जरा निवांत सगळं चाललंय, कारण विकीला सुट्टी आहे. सुट्टीच्या दिवशी जरा निवांत चालतं. पण आज आम्ही ठरवलंय बाहेर जायचं. म्हणजे बाहेर म्हणजे फिरण्यासाठी नाही जाणार आहे, स्वतःला पॅम्पर करण्यासाठी. म्हणजे बरेच दिवस झाला पार्लरला वगैरे गेले नाहीये, सो फेशियल वगैरे करावं म्हणलं. मग विकी पण रेडी झालाय, पण आम्ही जाणार आहे बारामतीमध्ये. तर पुढे सांगेलच आता बारामतीत का जाणार आहे सगळं हे सगळं करण्यासाठी, फलटणमध्ये पार्लर नाहीयेत का? तर पुढे लवकरच सगळं सांगेल. तर दाखवते बाकीचं काय काय झालंय, काय काय चाललंय घरातलं ते. तर इथं आद्याची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि बघत बसली आहे टीव्ही नेहमीप्रमाणे. तिला सांगितलंय मोबाईल नको बघू, पण टीव्ही लांबून लांब बसून बघ. आधी मी तुला टीव्ही लांब बसून बघायला लावली आहे ना, मग मोबाईल बघायचा का टीव्ही बघायची लांब बसून? तर आद्याची पण आंघोळ झाली आहे, घरातलं सगळं काम आवरलंय, फक्त तेवढी फरशी पुसायची राहिले, ज्याचा की मला खूप कंटाळा आलाय. कंटाळा गेला तर फरशी पुसायचा, कारण काल जास्त एवढी खराब नव्हती झाली, पण आज तर पुसावीच लागणार आहे, जरा आज खूपच खराब झाली आहे. आता फरशी पुसून घेते आणि then विकीचा आज उपवास आहे, सो विकीसाठी मी थालीपीठ बनवणार आहे उपवासाचे. आता ते कसे बनवणार आहे त्याची रेसिपी पण मी तुम्हाला सांगेलच. तर चला आधी फरशी वगैरे पुसून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो साबुदाणा भाजलेला सुद्धा नाही आहे किंवा भिजवलेला सुद्धा नाही आहे. तो डायरेक्टली आता मिक्सरमधून मी बारीक करणार आहे. जास्त पण एकदम पीठ नाही करायचं, म्हणजे एकदम बारीक नाही ठेवायचं, थोडंसं खडबडीत ठेवायचं. आता जेवढा आपण साबुदाणा घेतला होता एक वाटी, तेवढंच एक वाटी पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचं 15 मिनटं. आता पुढे सांगेल बाकीचं मी.
हे मी साबुदाण्याचं पीठ करून भिजवलं होतं. तर त्यामध्ये आता मी काय काय टाकलंय माहिती आहे का, 15 ते 20 मिनटं साबुदाणा, कच्चा साबुदाणा मिक्सरमधून काढला, एक वाटी पाणी टाकलं आणि मग भिजायला ठेवला 15-20 मिनटं. त्यानंतर याच्यामध्ये आता मी कच्चा बटाटा असतो त्याची साल काढून खिसून घेतला, तो 2-3 पाण्याने धुतला, तो ॲड केलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे आणि मिरचीचा ठेचा, असं सगळं ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर चला आपण पराठा तो तवा गरम करायला ठेवलाय, तेल लावते.
आणि आपण जसं थालीपीठ थापतो रुमालावरती तसंच सेम थापायचं आहे गोळा करून. म्हणजे खाली पळपूट घ्यायचं, त्यावरती रुमाल हंतरायचा कॉटनचा, ते पाण्याने पूर्ण ओला करायचा रुमाल, एक गोळा घ्यायचा आणि त्याच्यावरती असं असं थापायचं आणि मधून मधून थोडेसे बिळं पाडायचे, जेणेकरून त्यातून आपल्याला तेल वगैरे सोडता येईल. याच्यात सेम थालीपीठ थापल्यासारखं करायचं आणि इतके छान होतात थालीपीठ धपाटे हे साबुदाण्याचे भयंकर. म्हणजे फर्स्ट टाईमच मी ट्राय केलेत, विकीला पण भरपूर आवडले, मला स्पेशली खूप जास्त आवडले आणि दह्यासोबत तर एक नंबर लागतात ते. आज त्याच्या नाश्त्यासाठी थालीपीठ होते, प्लस चिवडासुद्धा आणलेला आणि दही होतं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा.
आपण दोघं खायचं.
ए आद्या सांग टेस्ट करून कसं झालंय थालीपीठ.
हा, कसं झालंय सांगा.
आता चिवडा खाते मी, थालीपीठ बनवलंय, चिवडा नाही बनवला.
हे खा, हे खा.
कसं झालंय विकी?
छान झालंय सांग.
खरं का?
टँगे टँगे करून.
अरे खरंच काय चांगलं झालंय.
मेरे दिल ने दिल से दिल में कहा है.
करते अजून. केल्यावर चांगलं झालंय असं बोलल्यावर अजून मूड येतो जरा करायला. नेक्स्ट टाइम जरा अजून चांगलं चांगलं करून खायला घालायला. दरवेळेसच माझं फसतं काय ना करत तरी पण मी प्रयत्न सोडत नाही करायचे. करत राहा. चांगलं झालं का पण? करू का अजून एक? आता मी रेडी झाले, आम्हाला बारामतीला जायचंय म्हणून, पण इतका घाम येतोय ना, रेडी झाले पण आता जस्ट आता कुलूप लावून बाहेरच निघणार आहे, त्यामुळे फॅन बंद केलेत. हो, खूप गरम होतं, उशीर झाला आम्हाला निघायला, अक्षरशः 1 वाजलेत. तर चला जसं जसं काय काय होतंय ते तुम्हाला दाखवेल. खूप घाम येतोय भयंकर. तर याच्यामध्ये घेतलं जे लागणारं सामान आहे, आद्या पण येणार त्यामुळे आद्याचं वगैरे चार्जर आणि हा स्कार्फ माझ्या बहिणीचा आहे. आता ती ब्लॉग बघितल्यानंतर ना मला फोन करून शिव्या देणार आहे. <laughs> तर चला, कुठे चालली आहे तू? निरेल नाही, बारामतीला. कुठे? बारामतीला. बारामती आहे की त्यांच्याकडे एक चाय. कसलं ऊन आहे. आता थांब. बारामतीत आलेलो आहोत आणि सलोन ॲपलमध्ये तिघाच्या तिघं, तिघांना पण आम्ही पॅम्पर करणार आहोत तिघजण. चला let's go. आद्या घे तिला विकी. ए अरे घे ना.
घे. घे ना. हा, आणि thank you म्हण मग, thank you म्हण.
आद्या से thank you.
Thank you.
हो पप्पाची केस कापायची आता, पप्पाची केस कापायची. तुझी कापायची का? काप ना तू पण. आता पप्पाची झाली की तुझी कापायची. कापायची ना? हो बाबू कापायची, रडायचं नाही कापताना. तुला पिझ्झा खायला नेणार.
त्यानंतर ना आद्याचा पण हेअरकट केला. तर बारामतीला का आलो आम्ही या सलूनमध्ये, सगळं बजेट फ्रेंडली आहे. इथले पॅकेजेस वगैरे एवढे स्वस्त असतात, एवढी लक्झरियस सर्व्हिस आणि चांगले चांगले प्रोडक्ट्स ते पण एवढ्या कमी किमतीत इथं भेटतं आणि खूप परवडतं.
कशी झाली आता? Thank you.
त्यामुळे आम्ही नेहमी इथंच येतो. तर आत्ता झालंय फक्त आद्याचा हेअरकट आणि विकीचा हेअरकट.
5 वाजता इथं आलोय ते.
आता आमच्या दोघांना फेशियल सुद्धा करून घ्यायचं होतं, विकीला आणि मला. पण ते आधी आद्याला भूक लागली होती, त्यामुळे तिला काहीतरी चारण्यासाठी फिरत फिरत मग सुभद्रा मॉलला आलो. म्हणजे तिथे कॅफेत जाऊयात कुठेतरी. मग फायनल तिथे आलो, पण तिथे काहीतरी वेगळंच चालू झालं आद्याचं, म्हणजे खायला पियला नको होता, तर तिला काय पाहिजे होतं ते तुम्हाला सांगते.
काय नाही, त्याचा फोन का उचलला नाही माहिती?
आद्या चल
चल की.
उद्या बसूयात, उद्या. बरं आधी कॉफी पिऊन येऊयात मग बसूयात. ओके विकीला घे ना,
नाही रे, तुझा उद्या आता का उचलला?
कॉफी पिऊन आल्यानंतर ना बसूयात ना, कॉफी पिऊन आल्यानंतर ना बसूयात. कॉफी पिऊन पप्पाला सांग.
चले.
आता म्हणते कॉफी नाही पाहिजे, मिकी माऊस मध्ये बसायचं.
ठीक आहे. बरं, आधी कॉफी पिऊ, मग मी तुम्हाला जाऊ. चल मी तुम्हाला. चल ना कॉफी.
हाय आद्याचा हेअरकट आणि हा विकीचा हेअरकट. विकी हेअरकट दाखव तुझा. विकीचा हेअरकट, आद्याचा हेअरकट. आद्या तुझा हेअरकट दाखव. असा करायचा, असं असं करायचं.
असं का? तिकडे बघा.
मागव काहीतरी. कॉफी, आमची कॉफी आलेली घे.
कोल्ड कॉफी
कॉफी नाही पीच, मी पिऊ का मग?
नाही आम्ही पितो, जाऊ दे. चल आपला आपण पिऊन जाऊ घरी.
त्यानंतर ना आद्याच्या हट्टापोटी आम्ही पांडा ट्रेनमध्ये बसलो, इतका एन्जॉय केला. पण तिचं लक्ष सगळं मिकी माऊसकडेच होतं किंवा तिला मग बोटिंग करायची होती छोट्याशा पाण्यामध्ये, पण तिचं काहीतरी लक्ष वेधून घेण्यासाठी यात बसलो, पण तिचं काय समाधान झालंच नाही. आणि आम्हाला जायचं पण होतं, नंतर आमचे फेशियल राहिले होते म्हणून मग फेशियल विकीचं फेशियल केलं आधी, त्यानंतर ना सगळ्यात लास्टला माझं फेशियल केलं. आधी फक्त मीच फेशियल करणार होती, त्यानंतर ना विकी पण बोलला की मला पण करायचं आहे. यांचं असंच असतं, आधी नावं ठेवायची काय करताय म्हणून चेहऱ्याला, आणि जेव्हा आपण करायला लागलं की यांना पण करायचे असते. पण खरंच जिथे आम्ही आलेलो आहोत ॲपल सलोन युनिसेक्स बारामती, खूप छान सर्व्हिस आहे आणि लेडीज अँड जेंट्ससाठी वेगवेगळ्या रूम्स आहेत, पण तरी पण आम्ही विकीच्या तिथे येऊन बसलो होतो. तर तुम्ही पण एकदा नक्की या व्हिजिट करा. त्यानंतर ना माझं पण फेशियल झालं, खूप रिलॅक्स वाटतं हे सगळं केल्यानंतर ना. कधीतरी आता दर महिन्याला नाही करत, पण कधीतरी 4-5 महिन्यातून मी नक्कीच करते, आणि जर करायचं असेल तर मग घरी करते. त्यानंतर ना आम्ही गेलो क्रोमामध्ये, आम्हाला रिंग लाईट बघायची होती म्हणून म्हणलं आता आलोय बारामतीला तर हे सुद्धा काम करूनच जावं, आता रिंग लाईट घ्यायचं ठरलंय तर. पण क्रोमामध्ये आम्हाला वाटलं खूप साऱ्या व्हरायटीज बघायला भेटतील, पण शोधून शोधून त्यांना एक रिंग लाईट काढली, ती पण तुटलेली होती आणि एकदम डल क्वालिटीची होती. पण त्यांना म्हणलं नका दाखवू, जाऊ द्या, आम्ही दुसरीकडे जातो. मग दुसरीकडे जाऊन रिंग लाईट घेतली.
आम्ही घरी आलो, साधारणतः 8:30 वाजता आलो असेल. मम्मीने सगळा स्वयंपाक केलाच होता. तर हे बघा फेशियलचा ग्लो लगेच येत नाही, 2 दिवसानंतर नाही येतो. तर स्वयंपाकामध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर ही आहे आमटी डाळीची. मी फक्त डाळीच्या आमटीला फोडणी दिली, चपाती भाकरी सगळं मम्मीने केले. शिकरण भात आणि येताना विकीने तोंडी लावायला शेंगदाणे आणलेत. माझं थोडंसं थालीपीठाचं पीठ राहिलं होतं, त्याचे थालीपीठ केले. खूप छान झाले, तुम्ही पण नक्की ट्राय करा, मस्त होतात. धरे कसं झालंय सांग.
मग सगळा किचन ओटा क्लीन केला. किचन ओटा क्लीन केलेला दाखवायला मला खूप भारी वाटतं, बघायला पण भारी वाटतं.
आद्या काय करते ते बघ, काय करते विकी. ते काय खेळायचंय का बाबू? ते खेळायचं नाही, ते फोटो काढायचंय. तू फोटो माझा काढ. गुलाब. आता आम्ही पण याच्यात रील बनवणार. अरे विकीला जोडताच येत नाहीये. मला तर कसं यायचं, आपण जोडूनच ठेवू द्या असंच, असंच ठेवूयात आता. फक्त आद्यापासून जपून ठेवायला लागेल, लपून ठेवायला लागेल. विकीला जोडताच येत नाही रे आद्या, विकीला जोडताच येत नाही. हा आता आम्हाला चालायला जायचंय खाली शतपावली करायला. आणि रिंग लाईटचं फॅड इथं का शूट नको घेऊ, त्यात काय आता जोडतोय तो, आणि तुला जोडताच येत नाहीये ना. त्यांना सांगितलंय की फोन करा म्हणून जर समजत नसेल तर. हा
दिलं ते ना.
ते 3 दिले, ते नाही म्हणलं ॲट अ टाइम 3 मोबाईल जॉईन करू शकतो.
थांब, राईट ना सोडून आता थांब, स्टार्ट केलं सांग मला.